घरामध्ये जर रोजचा नवीन नाश्ता जर असला ना तर मुलं खरंच आवडीने खातील आणि आजकाल नवीन नाश्त्याची डिमँड खूप वाढलेली आहे आणि मुलांनाही असं वाटते की आपल्या आईने नवीन नाश्ता केला पाहिजे. पोहे आणि उपमा आपण नेहमीच करतो, पण आज healthy आणि पौष्टिक असा आज मी तुम्हाला नाश्ता करून दाखवणार आहे. जे मुलं भाज्या खात नाही त्यांच्यासाठी खास हा नाश्ता आहे. इथे मी पत्ताकोबी घेतलेली आहे. पत्ताकोबी आपल्याला काय करायची आहे, लांब अशी किसून घ्यायची आहे किंवा तुम्ही पावशीनीसुद्धा चिरू शकता. आता इथे एक वाटीच्या थोडी जवळजवळ आपण आवश्यकतेनुसार आपल्याला कोबी घ्यायची आहे, पत्ताकोबी. आता त्याच्यासाठी मी टमाटर, कांदे आणि शिमला मिरची आणि पत्ताकोबी हे सगळं आपल्याला असंच बारीक आणि लांब असं चिरून घ्यायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकण्यासाठी आणि बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं बेसनचा वापर करणार आहे. बेसन आपल्याला इथे जास्त वापरायचं नाही आहे, फार कमी वापरायचं आहे. 2-3 चम्मचच आपल्याला बेसन वापरायचं आहे. आता मी इथे 3 ते 4 चम्मच फक्त बेसन घेतलेलं आहे आणि त्या बेसनामध्ये आपल्याला कुरकुरीत येण्यासाठी, तो पदार्थ कुरकुरीत येण्यासाठी आपल्याला थोडासा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. इथे तांदळाचं पीठसुद्धा 2 चम्मच घेतलेलं आहे. आवश्यकता वाटेल तर आपण परत त्यामध्ये तांदळाचं पीठ तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची, तिखट टाकायचं. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही मिऱ्याची पूडसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. धनेपूड टाकायची आपल्याला आणि आपल्याला त्यामध्ये आमचूर पावडर टाकलेला आहे. याच्या व्यतिरिक्तसुद्धा तुम्ही जिरे टाकू शकता, ओवासुद्धा टाकू शकता, भरपूर प्रमाणामध्ये त्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा दुसऱ्या कोणत्या पालेभाज्या असेल त्यासुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करू शकतो. आता सगळं आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर फक्त थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही, थोडंसं सैलसरच आपल्याला असं भिजवून घ्यायचं आहे. बघा मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला. आणि 5 मिनटं थोडंसं रेस्ट करायला ठेवायचं, कारण आपण कच्च्याच भाज्या त्यामध्ये वापरल्या आहे. आता निर्लेकच्या तव्यावर काय करायचं, थोडंसं तेल टाकून पुसून घ्यायचं आपल्याला आणि तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला थोडंसं असं मिश्रण घेऊन हातानेच आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता निर्लेकच्या तव्यावर कमीत कमी 3 किंवा 4 होतात, पण मी इथे 4 केलेले आहे आणि थोडे असे थापून घ्यायचे आहे. एक साईड चांगली होऊ द्यायची आपल्याला आणि बाजूला काय करायचं, तेल सोडायचं आहे.
बघा, याप्रमाणे तेल सोडायचं आहे आणि खालची बाजू 2-3 मिनिटांनी आपल्याला झाल्यानंतरच आपल्याला पलटून द्यायचं आहे. अतिशय सुंदर आहे आणि खूप सोपा असा नाश्ता आहे आणि इतका सुंदर लागतो खायला, काही विचारूच नका, खूप छान लागतो. तुम्ही नक्की एक वेळा हा ट्राय करून बघा. बघा, मागची बाजू अशी झाल्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं लालसरच होऊ द्यायचं आहे. दोन्ही साईडने 2-3 वेळा चांगलं पलटून घ्यायचं आहे, तरच तो खायला चांगला लागेल आणि त्यामधल्या भाज्यासुद्धा शिजेल. आता दोन्ही साईड छान झाल्यानंतर आपल्याला नंतर काढून घ्यायचं आहे. आणि हा नाश्ता तुम्ही पोटभरीचा खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये वेळेवर करून देऊ शकता. अतिशय healthy आणि पौष्टिक असा आजचा हा नाश्ता आहे. मुलांना तर आवडेलच, पण मोठ्यांना पण आवडेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.